राष्ट्रवादी काँग्रेस आता कुठल्या पक्षाचं नाव घेऊ? पाच पाच पक्ष झालेत, मला समजा नगराध्यक्ष कुठल्या कारकिर्दीत होते? उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या कारकिर्दीत मशालीवर होते का हाताच्या पंजावर होते का राष्ट्रवादीच्या घड्याळावरती होते का परत त्याच्या आधी हाताच्या पंजावरती होते, हे मला समजत नाही. आणि उद्या आता कमळवर जातात का नाही हे देखील मला माहिती नाही. आता तुम्हाला मी सांगितलं, 2016चा पाढा वाचून दाखवला. उद्या येतील, सांगतील, आपल्या दारातनं आपल्या फटीतनं या ठिकाणी 1000, 500, 2000 टाकतील. मग 25 वर्ष काय गोट्या खेळत होते का काय? 25 वर्ष तुम्ही जनतेला काय दिलं? बंधूनो, बहिणीनो, मातानो आणि बिल्डिंगवरून ऐकणारे देखील सर्व सहकारी, आणि खास करून धन्यवाद देईल आमच्या पप्पू शेठ माळी यांना आणि आमचे उमेशभाई साळुंके, आमचा सुबोध असेल, ही सगळीच लोक, अमित आहे, डॉक्टर आहेत, या सगळ्यांना की त्यांनी एका दिवसात आपला निर्णय चेंज करून लगेच दोघांच्या गळ्यामध्ये या ठिकाणी माळ घातली आणि त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे की भरत शेठ या दोन्हीच्या दोन्ही सीटा निवडून आणण्याची जबाबदारी आमची सर्वांची असणार आहे. त्याबद्दल देखील मी त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. मंडळी, कार्यकर्ता ज्या वेळेला निवडणूक लढत असतो ती निवडणूक लढण्यात जी मजा असते त्याच्यापेक्षा निवडणुकीसाठी काय काम करावं ह्याच्याकरता सर्वात जास्त मजा असते. आणि म्हणून ही सर्व मंडळी आज आपले या निवडणुकीमध्ये स्वतः ताकदीने या ठिकाणी उतरलेले आहेत. आणि मला आनंद वाटतो की आज आमच्या साळुंके वहिनी पण इथं उपस्थित आहेत. थोड्याशा दुरावल्या त्यामध्ये आमच्याकडून, परंतु त्यांना वाटलं, पटलं आणि उमेश काकांना वाटलं की बाबा ना आता आपल्याला भरत शेठ एके भरत शेठ. मंडळी, आम्ही काय करतो की ज्या वेळेला कुठल्या प्रसंगावरती कुठल्या अडीअडचणीला ज्या वेळेला कोण अडचणीत येतो त्यावेळेला त्याच्या पाठीशी उभे राहायचं काम हे भरत शेठ नेहमी करत असतात. आज आपल्या सर्वांच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला आमदार साहेबांनी निर्णय घेतला की बाबा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची आपल्याला युती करायची आहे, आणि त्यावेळेला आम्ही 5 सीट आणि उपनगराध्यक्षपद त्यांना देत होतो, परंतु त्यांनी नाकारलं. आता राष्ट्रवादीची घड्याळासाठी ते विनंती करतायत, परंतु आम्ही जो आमचा शिवधनुष्य आहे त्या धनुष्यबाणावरतीच ठाम आहोत आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या निवडणुकीवरती धनुष्यबाणाला बटन दाबून त्या तिन्ही उमेदवारांना विजय करायचा आहे. मंडळी, आम्ही काय केलं किंवा आम्ही काय करणार आहोत हे आम्ही सांगण्याकरता या ठिकाणी उभे आहोत. 2016ला आम्ही काय केलं तर तुम्हाला वायफाय दिला, भेटला का नाही वायफाय सर्वांना? नाना नानी पार्क दिलं, ते भेटलं का नाही आपल्या लहान पोरांना खेळायला? त्यानंतर रस्ते केले, गटाराचा वास जाणार, डम्पिंग ग्राउंड संपणार, परत कधी महापूर येणार नाही, ह्या योजना मी केल्या 2016 साली. तुम्हाला माहिती आहे का नाही? कारण की 2016ला ज्यांना आपण नगराध्यक्ष केला त्यांच्या माध्यमातून ही सगळी कामं झालेली आहेत. आपण पहा, मंडळी, 3 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये भरत शेठनी काय केलं असेल तर पहिली सेवा केली ती आई कोटेश्वरी देवीची कमानी या ठिकाणी उभं करायचं काम भरत शेठ गोगावलेंच्या माध्यमातून या ठिकाणी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चौक आहे त्या चौकामध्ये जे सुशोभीकरण केलं ते भरत शेठ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. चौदार तळ्यावरती जे काम झालं तेही भरत शेठच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. आता अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन या ठिकाणी सुरू आहे, इलेक्ट्रिसिटी या ठिकाणी सुरू आहे, हेही काम भरत शेठच्या माध्यमातून झालेलं आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. आता मगाशी मी कुणाची तरी पत्रकार परिषद मला दाखवलं कुठेतरी की त्यावेळेला महिला व बाल विकास मंत्री बऱ्याच वर्षांनी महाडमध्ये आल्या, 2.5 वर्ष होत्या पालकमंत्री, परंतु मला आठवत नाही की महाड शहरासाठी कधी काय दिलंय. परंतु आता आले आणि सांगतायत आम्ही 50% कर घरपट्टी तुमची माफ करू. मग 25 वर्ष काय गोट्या खेळत होते का काय? 25 वर्ष तुम्ही जनतेला काय दिलं हे तर जनतेचं म्हणणं ऐकून घ्या. एक तरी माझा शिवसैनिक किंवा एक तरी कार्यकर्ता असा बोलला पाहिजे की राष्ट्रवादी काँग्रेस, आता कुठल्या पक्षाचं नाव घेऊ, 5-5 पक्ष झालेत, मला समजा नगराध्यक्ष कुठल्या कारकिर्दीत होते, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या कारकिर्दीत स्मशालीवर होते का हाताच्या पंजावर होते का राष्ट्रवादीच्या घड्याळावरती होते का परत त्याच्या आधी हाताच्या पंजावरती होते, हे मला समजत नाही. आणि उद्या आता कमळवर जातात का नाही हे देखील मला माहिती नाही. म्हणून कार्यकर्त्यांना माझी विनंती असणार आहे की जे माणसं विजन घेऊन चाललेत, जे माणसं खरोखर या शहराला या ठिकाणी सुधारायचं काम करणार आहेत, आज 6 वेळेला निवडून आलेला नगरसेवक सुनील कविस्कर साहेबांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष आपल्याला या ठिकाणी बसवावा लागणार आहे. म्हणजे नगराध्यक्ष बसवत असताना तुमची सर्वांची जबाबदारी असणार आहे की ज्या वेळेला तुमच्या वॉर्डामध्ये, ज्या वेळेला तुमच्या गल्ली बोलामध्ये कुठलीही अडीअडचण येईल त्यावेळेला नगरपालिकेचा एक आपण व्हॉट्सअप ग्रुप काढणार आहोत आणि त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून कुठलीही तक्रार त्या ग्रुपवरती टाकायची आणि ताबडतोब तुमचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी तुमच्या सेवेसाठी हजर असणार आहे. अशा प्रकारचे आपण सुविधा या ठिकाणी उद्या महाड शहराकरता आणणार आहोत. नाहीतर उद्या तुम्ही बोलाल की बाबा आम्ही सत्ता देतोय, नाहीतर सत्ता द्याल उद्या सुतारवाडीकडे आणि तुम्हाला परवानगी घ्यायला लागेल तिकडं, म्हणून 10 किलोमीटर जवळ आहे का 60 किलोमीटर जवळ आहे ते तुम्ही सर्व जनतेने ठरवायचं. मंडळी, ज्या वेळेला आम्ही आपल्याकडे विनंती करतो त्यावेळेला ही येणारी सोन्याची संधी आहे. आता नगरविकास मंत्री आमचे, इथले स्थानिक मंत्री, इथले स्थानिक आमदार भरत शेठ, उद्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हे दोन आमचे उमेदवार या ठिकाणी निवडून आले, त्यानंतर नगराध्यक्ष निवडून आले, बॉडी आमची, तर हे कुठनं घरपट्ट्या माफ करणार आहेत? आता तुम्हाला मी सांगितलं 2016चा पाढा वाचून दाखवला की तुमच्या मोबाईलमध्ये जरा आता तुम्ही उघडून बघा, वायफाय कनेक्शन आहे का नाही, फ्री वायफाय दिलंय, ई टॉयलेट दिलंय, परंतु चाव्या तिकडं कॅप्टननी बसला, त्याच्या चाव्या कुठे आहेत?
म्हणजे ह्या ज्या काय सुविधा तुम्ही केलात, आज लोकांसाठी काय आपण केला? आज इथं असणाऱ्या माझ्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना ज्या वेळेला एखादा कोणाचा दुःखाचा प्रसंग जातो त्यावेळेला त्या महाडच्या स्मशानभूमीवर जात असताना पहिल्या नाकावरती आपल्या रुमाल घ्यावा लागतो. आणि आजूबाजूला आता मला खरं तर आई शपथ भीती वाटत होती की सुरेश महाडकांच्या हातावरती मच्छर बसला, आता म्हटलं तो मच्छर मला येऊन चावतोय का काय, म्हणून पहिला एक मच्छर तुम्ही इथं शर्टावरती मारला, आता दुसरा मच्छर मी त्यांची वाट बघत होतो, पण नशिबाने तो खालीच पडला. कारण की डासाने आपण त्रस्त आहोत. ज्या वेळेला आपल्या घरामध्ये आपली लक्ष्मी येते 5:30-6च्या दरम्यान, त्यावेळेला आपल्या दार बंद करावे लागतात. कारण की माझ्या आई वडिलांनी मला शिकवलेलं आहे की ज्या वेळेला 6, 6:30 वाजले की आपला कुठेही आपण असलो तरी आपल्या घराचं दार आणि खिडक्या उघड्या पाहिजेत. आणि म्हणून ती लक्ष्मी ज्या वेळेला आपल्या घरामध्ये येते त्यावेळेला डासांचंही देखील स्वागत होतं. आणि गेल्या 3 वर्षापूर्वीचा पूर हा जर का आपण आठवलात आणि आत्ताची परिस्थिती आपण आठवली तर सर्वजण मोकळे श्वास घेऊन या ठिकाणी शांत झोपत असतात. मी खास करून धन्यवाद देईल आमच्या संजय मामाला. आलाय का तो? हा, संजय मामाचा जाहीर पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. मगाशी एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शेठ गोगावलेंच्या शिवसेनेकडं आदरणीय कविस्कर साहेबांना पाठिंबा देण्याकरता म्हटले की उद्यापासून मी देखील प्रचाराला फिरणार आहे. म्हणजे निवडणुकीमध्ये उभे असणारा उमेदवार. मंडळी, ही किमया भरत शेठची. आज का हो यांच्या पाठीवर कोण नाही? आज 30-30, 40-40 वर्षासारखे कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, भरत शेठच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रवेश करतायत. उद्या येतील, सांगतील, आपल्या दारातनं आपल्या फटीतनं या ठिकाणी 1000, 500, 2000 टाकतील आणि म्हणतील आम्हाला शेवटचं मतदान द्या, आम्हाला 5 वर्षाची संधी द्या. तर कोणीही तिकडं लक्ष देऊ नका. येणाऱ्या कारकिर्दीमध्ये मी आपल्याला वचन देतो, भरत शेठच्या माध्यमातून जी जी कामं आपल्याला या प्रभात कॉलनी करता शक्य असतील, पप्पू शेठ तुम्ही तर आहातच, तुमच्या मागं डॉक्टर आहेत, आमच्या साळुंके सगळे अनुभव लोक तुम्ही आहात. जे जी समस्या या प्रभात कॉलनीची आहे ती ती भरत शेठच्या माध्यमातून हा विकास गोगावले आणि कविस्कर साहेब पूर्ण करून देतील याचं आश्वासन मी आपल्याला या निमित्त देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.